तीन स्वरूपामध्ये संत आजही जिवंत असतात, लक्षात घ्या. पहिले म्हणजे संत हे ग्रंथाच्या स्वरूपामध्ये जिवंत असतात, कीर्तीच्या स्वरूपामध्ये जिवंत असतात आणि समाधीच्या स्वरूपामध्ये जिवंत असतात. कस काय महाराज? ऐका, आज ज्ञानोबाराय तुम्हाला मला दिसत नसतील डोळ्याने, समाधीच्या स्वरूपामध्ये जिवंतच आहेत आज. समाधीच्या स्वरूपामध्ये आज तुमच्या माझ्यामध्ये जिवंत आहेत. काही लोक म्हणले नाही, समाधीच्या स्वरूपामध्ये कसे जिवंत असतील? आज पहा तुम्ही आषाढी वारीला जर का आपण जात असाल, आषाढी वारीला जात असताना ज्यावेळेस प्रस्थान होतं, प्रस्थान होताना कळस हल्लेलं चित्रीकरण सगळ्यांनी पाहिलेले, बरोबर आहे? माऊलींचा कळस हलताना सगळ्यांनी पाहिलेले चित्रीकरण. ते काय वरती जाऊन कुणी कळस हलवलेला आहे का? नाही. माईबाप ज्या समाधीमधून लहरी प्रगट होतात, समाधीमधून लहरी प्रगट झाल्यावर तो कळस हलतो. काही लोकांनी, अशी उलट्या डोक्याच्या लोकांनी, एक 15-20 वर्षापूर्वीची घटना आहे ऐका, डोकं लावलं नाही म्हणले समाधीमध्ये कुठं लहरी येत असतात का? जपानमध्ये बघा, जपानचे माणसं म्हणले जर का समाधीमधून एवढे लाखो लोक एकत्र येतात, आळंदीमधून पंढरपूरकडे जातात, काय नेमकं हे? ज्ञानोबाराय आहेत, अजूनही जिवंत आहेत, सांगितले तो समाधीमध्ये अजूनही लहरी प्रगट होत असतील, विचार करू शकत नाहीत. आमच्याकडे लहरी मोजण्याचं यंत्र आहे म्हणले, काय बोलले? आणि हे पाहिलेली माणसं अजून पण आहेत. 15-20 वर्षापूर्वी घडलेली घटना आहे मायबाप. त्या लहरी मोजण्याचं यंत्र आहे, लहरी मोजण्याचं यंत्र म्हणले या घेऊन महाराष्ट्रातून उत्तर गेलं. लहरी मोजण्याचं जे एसी जे आपण त्याला म्हणतो, हृदयाचे ठोके मोजण्याचं जे यंत्र असते, म्हणजे ते यंत्र आहे आमच्याकडे, म्हणले या घेऊन. घेऊन आल्यावरती आळंदीमध्ये जसे घेऊन आले, दरवाजामध्ये गेले, 20 टक्क्यावरती गेलं यंत्र. किती टक्क्यावरती? 20 टक्क्यावरती. गाभाऱ्यामध्ये गेल्यावरती 40-50% ओलांडलं होतं. जसं समाधीपाशी नेऊन ते यंत्र ठेवलं, दरवाजा लावला, बाहेर आले सगळे आणि पाहायला गेले कितीवरती आकडा गेलाय, यंत्र जागेवरती फुटलं होतं. मग नेमकं काय ह्या लहरी, त्यांना विचारलं आता कसं काय? ते म्हणले लहरी आमचं यंत्र मोजू शकत, 7, 8, 10 जरी यंत्र काढले तरी आमचं यंत्र मोजू शकत नाही. म्हणजेच मला सांगायचं काय, समाधीच्या स्वरूपामध्ये आज ज्ञानोबाराय काय आहेत तुमच्या माझ्यामध्ये जिवंत आहेत माईबाप. आणि हे आमच्या नाथबाबांनी अगोदरच सांगितले, सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अजूनही आहेत. समाधीच्या स्वरूपामध्ये संत जिवंत राहतात, ग्रंथाच्या स्वरूपामध्ये संत जिवंत राहतात. ग्रंथाच्या स्वरूपामध्ये ज्ञानेश्वरीच्या आज जरी ज्ञानोबाराय तुमच्या माझ्यामध्ये नसले, ज्ञानेश्वरीच्या रूपामध्ये हरिपाठाच्या स्वरूपामध्ये आज तुमच्या माझ्यामध्ये जिवंत आहेत मायबाप. आणि तिसरी गोष्ट कीर्तीच्या स्वरूपामध्ये, कीर्ती आजपर्यंत नाही, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ही कीर्ती ज्ञानोबरायांची, तुकोबरायांची, साधू संतांची राहत असते. अशा पद्धतीचं जीवन होतं. मग मायबाप आज ज्ञानेश्वर दादांना, मेजर साहेबांना गेल्यानंतर जसं आई वडिलांना, सानप परिवाराला, मित्र परिवाराला जसं दुःख झालं, माझे ज्ञानोबाराय समाधीला जात आहेत, देवानं सुद्धा रडावं, देवाच्या डोळ्यातून पाणी यावं, निवृत्ती दादानं आणि देवानं दोन्ही हाताला धरावं. देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. समाधीला जात असताना एका बाजूने निवृत्तीनाथ दादा आणि एका बाजूने भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा धरतायत, घेऊन जातायत समाधीला. त्यांची कीर्ती अजर अमर राहते. अभंगाचं पहिलं चरण.
दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
महाराज सांगतात, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. जशा ज्ञानोबरायांची कीर्ती आज पाठीमागं राहिली, तशाच पद्धतीने मायबाप तुमच्या माझ्यामधून मेजर साहेब जरी निघून गेले असले, शरीराच्या रूपाने निघून गेले असले, तर नक्कीच कीर्तीच्या स्वरूपामध्ये आज जिवंत राहिलेत. मग आज आपल्यालाही आपली पाठीमागं कीर्ती ठेवावी वाटत असेल तर जीवन जगत असताना प्रत्येकानं कोणतं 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 नाही कोणतं ध्येय घेऊन जीवन जगलं पाहिजे. जसं की मेजर साहेबांनी आपल्या जीवनामध्ये ध्येयच गाठलं ना. आर्मीमध्ये भरती होणं ही काही सोपी गोष्ट आहे का? माई बाप ऐका, प्रत्येक जीवाला आज जो जन्माला आलाय त्याला एक ना एक दिवस काय करायचंय? जावं लागणार आहे. एक ना एक दिवस प्रत्येक जीवाला जावं लागणार आहे, कुणीही असू. काळ न विचारी घाट, काळ न विचारी थाट, काळ न विचारी अवस, काळ न विचारी पहाट. काळ विचार करत नाही. हा महाराज
शरीर जायाचे ठेवणे,
वा वा.
शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे, शरीर जायाचे ठेवणे.
असं आपल्याला शरीर हे ठेवून काय करायचंय? जायचंय. माझे ज्ञानोबाराय गोड सांगतात, देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. इथं नाही म्हणून चालणार नाही. एक जण म्हणला मी नाही जाणार, चालेल का असं? तू काय म्हणतोय याला किंमत नाही. एक ना एक दिवस जावंच लागणार आहे. मायबाप आज आपल्यालाही प्रश्न पडतो, कुठंतरी देवाच्या समोर उभं राहावं वाटतं आणि देवाला प्रश्न विचारावा वाटतो, का देवा काय आम्ही नेमकं पाप केलं होतं की आज इतक्या लवकर कुठंतरी पाहण्याचे दिवस आले होते आणि पाहण्याच्या दिवसामध्ये आज घेऊन गेलाय. भांडणं करावे वाटतात देवासमोर समोर उभा राहून, बरोबर आहे? अशी परिस्थिती निर्माण होते मायबाप. परंतु ऐका ना, इथं माणसांनाच नाही, साधू संत स्वतःच्या इच्छेने जन्माला येतात, परंतु जावं लागतं.
येथे नाही उरो आले अवतार, येरते पामरा जीव केते, येरते पामरा जीव किती, येरते पामरा जीव.
येथे नाही.
महाराज सांगतात, येत नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. देवाला सुद्धा आज देह ठेवून जावंच लागतोय मायबाप, अवतार संपवावं लागतोय. साधू संत येतात जातात, मग तुमची माझी काय खिसगंती मायबाप? आपण आलोय, एक ना एक दिवस प्रत्येकाला जावं लागणार आहे. परंतु जात असताना मायबाप सगळ्यांनी प्रत्येकात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं.
यासाठी आपल्याला नरदेह भेटलाय. कशासाठी नरदेह भेटलाय? देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. देवानं आपल्याला नरदेह दिलाय, भजनासाठी दिलाय. मग आज कुठंतरी सार्थकी लागावं असं जर वाटत असेल तर एकच काम करायचे. जर आपल्याला कोणताच मार्ग सापडत नसेल, जीवन सार्थकी लावण्याचा मार्ग कोणता सापडत नसेल तर एकच करायचंय. साधू संतांनी जो आपल्याला मार्ग घालून दिलाय त्या मार्गाने फक्त चालण्याचा प्रयत्न करायचा आहे. काय करायचंय? महाराज सांगतात, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही. मार्ग दाखवलाय त्या मार्गाने चाललं पाहिजे, त्यावेळेस आपलं जीवन उद्धरून जाऊ शकतं. प्रत्येक जण जीवन जगतोय आणि जीवन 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 म्हणजे तरी नेमकं काय? ऐका, जीवन म्हणजे दुसरं तिसरं काही नाही माईबाप. जन्म आणि मृत्यू यामधलं अंतर याला काय म्हटलं जातंय? जीवन म्हटलं जातंय. आणि हे अंतर आज आपण कोणत्या मार्गाने घालवतो हे प्रत्येकाच्या हातामध्ये. पण उद्धरून जावं जर वाटत असेल, साधू संत जातात, साधू संत जे करतात, जे सांगतात त्या पद्धतीने. आणि काय सांगितलंय दुसरं? नामचिंतन करायलाच सांगितलंय. दुसरं काय सांगितलंय? नामचिंतनाने मायबाप आपण जीवन उद्धरून जाऊ शकतो, जीवन तरून जाऊ शकतो. विठ्ठल.
विठाला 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 विठाला.